दिनांक 2/10/2024 रोजी शारदीय नवरात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला करवीर निवासिनी श्री अंबाबाई सुवर्ण पालखी ट्रस्टच्या पुढाकारातून सोन्याचा मुलामा दिलेली प्रभावळ देवीला अर्पण. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला खासदार धनंजय महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई सुवर्ण पालखी ट्रस्टच्या पुढाकारातून अंबाबाई देवीसाठी सोन्याचा मुलामा दिलेली प्रभावळ देण्यात आली. भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सो अरुंधती महाडिक यांच्या हस्ते ही प्रभावळ देवस्थान समितीकडे सुपूर्द करण्यात आली. 45 तोळे वजनाचे सोने यासाठी वापरण्यात आले असून त्याची किंमत 35 लाख रुपये इतकी आहे. 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवापासून ही प्रभावळ वापरात येणार आहे. श्री अंबाबाई देवीवरील श्रद्धेपोटी भाविकाकडून रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने अर्पण केले जातात. खासदार धनंजय महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई सुवर्ण पालखी ट्रस्टच्या वतीने यापूर्वीच देवीला सुवर्ण पालखी अर्पण करण्यात आली आहे. त्यानंतर देवीचे सुवर्ण प्रभावळ घडवण्याचा संकल्प करण्यात आला होता. आज हा संकल्प पूर्ण झालाय. 80 वर्षापूर्वीच्या देवीच्या चांदीच्या प्रभावळीवर ट्रस्टच्या वतीने सोन्याचा मुलामा देण्यात आला. त्यासाठी 24 कॅरेट 450 ग्रॅम म्हणजेच 45 तोळे सोने वापरण्यात आले. चांदीच्या प्रभावळीला सोन्याचा मुलामा देण्याची कामगिरी गणेश चव्हाण आणि कारागिरांनी पूर्ण केली. शारदीय नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला आज सायंकाळी भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सो अरुंधती महाडिक यांच्या हस्ते आणि महेंद्र ज्वेलर्सचे संचालक भरत ओसवाल यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीतही सुवर्ण प्रभावळ देवस्थान समितीकडे
यासंबंधी आपल्या भावना.
सगळ्यात पहिलं कोल्हापूरकरांना,
सुपूर्द करण्यात आली. देवस्थान समितीच्या वतीने सचिव शिवराज नायकवडे यांनी या प्रभावळीचा स्वीकार केला.
सर्व भाविकांना येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
नवरात्र उत्सवात देवीसाठी ही सेवा करण्याचे भाग्य मिळाले असे प्रक्रिया सो अरुंधती महाडिक यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी ट्रस्ट, खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही 2017 साली सुवर्ण पालखी अर्पण केलेली देवीला आणि आज या नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला आपण जी प्रभावळ आहे त्याला जवळजवळ 450 ग्रॅम सोन्याचा मुलामा देऊन ही प्रभावळ आज.
गोरखनाथ चिंचवडे, अजित जाधव, नारायण बुधले, वसंत बदरकर यांच्यासह काही देणगीदारांनी या सुवर्ण प्रभावळीसाठी सोने दिले आहे. यांचाही सत्कार सो अरुंधती महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. श्री अंबाबाई देवीसाठी सुवर्ण पालखी ट्रस्टच्या वतीने काम करण्याची संधी मिळणे हेच भाग्याचे आहे असे सांगून भरत ओसवाल यांनी सुवर्ण प्रभावळ माहिती दिली.
याची जवळजवळ सर्व पूर्वतयारी झालेली आहे आणि आपण पारंपरिक पद्धतीनं सर्वप्रथम रंगरंगोटी, स्वच्छता यातून ही
सुरुवात केली होती. त्यानंतर आता
गुरुवारपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवात सोन्याचा मुलामा दिलेली ही प्रभावळ वापरण्यात येईल, असे शिवराज नायकवडे यांनी स्पष्ट केले.
सुरक्षेच्या सर्व हे पूर्ण करून आपण आरोग्यविषयक सोयी, पाणी पुरवठा सोयी याच्या पण सगळे प्रयत्नशील आहोत.
या सुवर्ण प्रभावळीमुळे
अग्निशमन यंत्रणा किंवा फूड अँड ड्रग मार्फत प्रसाद तपासणी या सगळ्या आपण सुसज्ज यंत्रणा तयार केलेल्या आहेत.
देवीचे रूप आता अधिकच विलोभनीय होणार आहे. यावेळी महेंद्र इनामदार, जितेंद्र पाटील, अवनी सेठ, रामाराव महादेव दिंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
शेतकरी संघाच्या हॉलचा ताबा मिळाल्यामुळे त्याच्यातून आपण दर्शन रांग फिरवत आहे, त्यामुळं जो मुसळधार पाऊस यायची शक्यता प्रयत्नशील आहोत.
ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण.
अग्निशमन यंत्रणा किंवा फूड अँड ड्रग मार्फत प्रसाद तपासणी या सगळ्या आपण सुसज्ज यंत्रणा तयार केलेल्या आहेत. शेतकरी संघाच्या हॉलचा ताबा मिळाल्यामुळे त्याच्यातून आपण दर्शन रांग फिरवत आहे, त्यामुळं जो मुसळधार पाऊस यायची शक्यता गेले 8 दिवस आपण संध्याकाळची बघत होतो, त्याचा काही आपल्यावर दर्शनावर परिणाम होऊ नये याची आपण तयारी केलेली आहे. त्याचबरोबर 96 CCTV कॅमेरे आणि वाढीव 20 कॅमेरे याच्या अशा 116 कॅमेऱ्यातून आपण पूर्ण या गर्दीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी भाविकांना आवाहन आहे की आपण दर्शनाला येताना दागिने आणि आपलं साहित्य कमीत कमी असावं, जेणेकरून सुलभ दर्शनाचा आपल्याला लाभ घेता येईल.
ह्या वेळेला काय VIP दर्शनाची वेळ 5 होती.